Preview.
Nagothane पत्रकार संघाकडून महावितरण अधिकारी आणि नागरिकांमध्ये थेट संवाद. नागरिकांच्या विजेच्या समस्याबाबत चर्चासत्राचे आयोजन. नागोठणे रोशन पत्की. गेल्या काही दिवसांपासून नागोठणे शहर आणि परिसरात विजेचा खेळ खंडोबा होत असून अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अनेक वेळा त्याबाबतचे कारण नागरिकांना समजतेच असे नाही, तर दुसरीकडे महावितरणच्याही काही अडचणी असू शकतात. ही बाब नागोठणे पत्रकार संघाने लक्षात घेऊन महावितरणचे अधिकारी आणि नागोठणे शहर व परिसरातील नागरिक असा थेट संवाद होण्यासाठी नागोठणे बाळासाहेब ठाकरे सचिवालयातील म्हणजेच ग्रामपंचायत सभागृहात सरपंच सौ सुप्रिया संजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी सायंकाळी 4:30 वाजता चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात महावितरणच्या अधिकाऱ्यांनी वीज वापर आणि बचत तसेच वीज बिल भरताना येणाऱ्या अडचणी यावर चर्चा केली. नागरिकांना वीज वाचवण्याचे आणि कार्यक्षमतेने वापरण्याचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. वीज बिल भरण्यात येत असलेल्या अडचणींवर चर्चा झाली आणि त्यावर उपाययोजना कशा करता येतील यावर विचारविनिमय झाला. महावितरणच्या ग्राहक सेवा आणि तक्रार निवारण प्रक्रियेवर चर्चा झाली, तसेच अधिक प्रभावी ग्राहक सेवा देण्यासाठी काय काय करता येईल यावर भर देण्यात आला. वीज वापरताना घ्यावयाची काळजी आणि सुरक्षिततेचे महत्त्व नागरिकांना समजावून सांगण्यात आले. सौर ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी काय करता येईल यावर चर्चा झाली. स्मार्ट मीटर आणि इतर नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल यावर चर्चा झाली. त्याचप्रमाणे कडसुरे पंचक्रोशीत वायरमॅन नसल्याने पुढील एक महिन्याच्या कालावधीत नवीन वायरमॅन देण्यात येणार असल्याची माहिती सिंग यांनी दिली. यावेळी नागोठणे पंचक्रोशीतील नागरिकांनी विविध समस्या उपस्थित महावितरणच्या अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिल्या. महावितरण आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढवणे, नागरिकांच्या समस्या व अडचणी समजून घेऊन त्यावर उपाययोजना करणे हा या नागोठणे पत्रकार संघाचा आयोजित केलेल्या चर्चासत्राचा मुख्य उद्देश होता. यावेळी महावितरणचे पाली अभियंता बालाजी चात्रे, नागोठणे शाखा अभियंता सतेंद्र सिंग यांच्यासह नागोठणे ग्रामपंचायत सरपंच सुप्रिया संजय महाडिक, उपसरपंच अकलाक पानसरे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंके, सदस्या भाविका गिजे, अमृता महाडिक, शबाना मुल्ला, सेहनाज अधिकारी, पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव, बळी पुटेवाड, दया पाटील, महावितरणचे कर्मचारी सिद्धेश मळेकर, सुधीर शिर्के, आदित्य भोईर, काजल आगलावे, सामाजिक कार्यकर्ते किशोरभाई मात्रे, यशवंत चित्रे, रवी शिर्के, सचिन गांगुर्डे, अशफाक पानसरे, निलोफर पानसरे, रोशन पारंगे, अपर्णा सुठे, हरीश शिर्के, अनिल महाडिक, समीर भिकन, धनंजय जगताप, सखाराम ताडकर, अनिल गीते, दिनेश घाग, सर्व शहरातील व परिसरातील नागरिक, पत्रकार, ग्रामस्थ उपस्थित होते.
नागोठणे पत्रकार संघाने आज या ठिकाणी आयोजित केलेल्या वीज ग्राहक व महावितरणचे उपअभियंता यांच्या चर्चासत्रासाठी उपस्थित या ठिकाणचे उपअभियंता नव्याने झालेले सुखेंद्र सिंग साहेब, पाली येथील अभियंता ठाकरे साहेब, नागोठणा ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक तथा सरपंच, उपसरपंच एकनाथजी पानसरे, नागोठणे पत्रकार संघाचे अध्यक्ष उदयजी विसे साहेब.